कसलंतरी महन डिस्कशन चाललं होतं. दोघी हातवारे करत बडबडत होत्या. दक्षला हसू आलं. आई गं, सच अ हेक्टिक डे. जरा मस्त कॉफी मिळाली असती तर. धाडकन सोफ्यावर पडत दक्ष म्हणाला. पण समोरची पार्टी बिझीच की अजून. कॉफी मिळाली असती तर गरम गरम. दक्ष जरा मोठ्या आवाजात म्हणाला. आता पुढे? तरीही रिस्पॉन्स शून्यच. आयला. दक्ष पुटपुटला. एवढं काय डिस्कस करताय त्या? उम्हम उम्हम ओह आह अच्छी. दक्षने वेगवेगळे आवाज काढले. रोगाचं नक्की निदान होत नसेल तर चांगल्या स्पेशालिस्टला दाखवून घे. दीक्षाने मिस्कील हसत टोमणा मारला. स्पेशालिस्ट अपॉइंटमेंट देईनात, काय करायचं आता तुम्हीच सांगा. त्यांना कुचाळक्या करण्यात जास्त रस आहे. दक्ष तिच्याकडे पाहत म्हणाला. कुचाळक्या? आम्ही कुचाळक्या करतो? दिव्या कमरेवर हात ठेवून उभी राहिली. तुमच्याबद्दल कोण बोलतंय? मी तर स्पेशालिस्टबद्दल सांगत होतो. दक्षने खांदे उडवले. ए दिव्या, जरा मस्त कॉफी कर आपल्यासाठी. दक्ष मुद्दामून म्हणाला. हं दादा, आज चक्क तुला माझ्या हातची कॉफी प्यायची आहे? त्या दिवशी केली तर मी कुकिंगच्या बाबतीत किती मठ्ठ आहे यावर दोन पानांचा प्रबंध लिहिलास तू. दिव्याने नाक मुरडलं. नाही जमणार म्हणतेस का मग? बरं आता काय विदाऊट कॉफी चालवून घेतो बापडा. दक्ष नाटकीपणाने म्हणाला. ए ढोंग्या, ही नौटंकी बाहेर जाऊन केली असतीस तर एखाद्या मूव्हीमध्ये एक्स्ट्राचा रोल तरी मिळाला असता. बस चुपचाप. आणतेय कॉफी. दीक्षाने त्याला वेडावून दाखवलं आणि ती किचनमध्ये गेली. किती छळशील? दिव्याने त्याच्याकडे पाहिलं. वेगळीच मज्जा आहे यार त्यात. दक्षने डोळा मारला. आणि ती काय कमी आहे का? छळकुट्यांची सरदारीण आहे ती. तो हसला तशी दिव्याही हसली. डिनर झाल्यावर दिव्याने ड्राईव्हवर जायचा फतवा काढला. सोबत आईस्क्रीम हवंय म्हणून घोषाही लावला होता. दीक्षा आणि तिचं तर आधीच ठरलं होतं. दक्षला दिव्याने जबरदस्ती प्लॅनमध्ये घुसवलं. त्याला तर काय चान्सच हवा होता. मनातल्या मनात दिव्याची शंभर वेळा दृष्ट काढली होती त्याने. तरीही वरकरणी भाव खात दक्ष महाराज दीक्षाच्या गाडीत स्थानापन्न झाले. गाडीत दिव्या आणि दीक्षा पटरपटर करत होत्या आणि दक्ष मात्र दीक्षाकडे पाहून डोळे शेकत होता. गेल्या दोन वर्षांमध्ये दीक्षा बाकी बदलली नसली तरी तिचा ड्रेसिंग सेन्स आणि राहणीमान मात्र जरासं बदललं होतं. तशीही दक्षला ती कुठल्याही रूपात आवडतच होती, पण आता तर तो अजूनच तिच्यावर फिदा झाला होता. आईस्क्रीम पार्लर आलं तशी या दोघींची बडबड थांबली. ए चल ना आत. दिव्या दोघांना ओढून घेऊन गेली. आईस्क्रीम घेऊन तिघे बाहेर येऊन बसले. तिकडे बसलेल्या बऱ्याच लोकांनी दक्षला ओळखलं होतं. त्यामुळे त्याच्याविषयीचं कुतूहल त्यांच्या डोळ्यात स्पष्ट दिसत होतं. तर तिकडे बसलेल्या पोरी मात्र फक्त ताडासन करत होत्या. दीक्षा डोळ्यांच्या कोपऱ्यातून त्याच्याकडे पाहत होती. हिरा बरोबर बोलते. खरंच हँडसम हंक आहे हा. काय बॉडी, काय स्वॅग, काय स्माईल. ओकेमध्ये आहे सगळं. जैसा भी है मेरा है भाई लोग. तिने स्वतःशीच हसत आईस्क्रीम खायला सुरुवात केली. दिव्या आणि दीक्षा शॉपबाहेर निघाल्या. दक्ष पेमेंट करत होता.
काय सही ना. दिव्या काहीतरी सांगत होती की एक्सक्यूज मी. समोरून आवाज आला तसं दोघींनी तिकडे पाहिलं. त्याला पाहून दीक्षा मनात चरफडली. Diksha, finally we met. तो समोर उभा होता. चेहऱ्यावर स्माईल होती. सोबत उभी असलेली मुलगीही तिच्याकडे कौतुकाने पाहत होती. हाय. दीक्षाने जीवावर आल्यासारखं त्याला हसून दाखवलं. दिव्याला साधारण अंदाज आला होता तो कोण असेल त्याचा. पण तो तिकडे कसा आहे हे मात्र तिला कळत नव्हतं. फॉर्मली ओळख करून देतो. मी अविनाश सरदेसाई. ही माझी बहीण अनिशा. तो म्हणाला. अरे अजून इकडेच काय? दक्ष बोलत त्यांच्याकडे आला आणि समोर या दोघांना पाहून तसाच थांबला. अविनाश गोंधळून त्याच्याकडे पाहत होता. Daksh Karkhanis, right? I have read and heard so much about you. पण तुम्ही इकडे कसे? I mean a person like you in an ice cream parlour. Avinash जरा तिरकसपणे म्हणाला. पर्सन लाईक you म्हणजे नक्की काय म्हणायचंय तुम्हाला? I mean मी आरशात पाहतो रोज. दोन डोळे, दोन कान, एक नाक, एकच तोंड आहे मला नॉर्मल माणसासारखं. दक्षने हसत त्याला टोमणा मारला. त्याचं तिकडे येणं दक्षच्या डोक्यात गेलं होतं. त्याची चिडचिड व्हायला लागली होती. Anyway Diksha, I was hoping to meet you soon. आणि देवाने ऐकलं बहुतेक. What a beautiful coincidence this is. तो दीक्षाकडे एकटक पाहत म्हणाला. ब्युटिफुल कोइन्सिडन्स म्हणे? धरून बुक्कल त्याला. दक्षचं मन त्याला चितवत होतं. दिशू, I think आपल्याला निघायला हवं. आई वाट पाहत असेल घरी. दक्षने त्याला स्पेशल इग्नोर केलं. वन सेकंद, ती तुमच्यासोबत का येईल? तिला तिचं घर आहे ना? अविनाश म्हणाला. आहे ना, पण माझं घरही तिचंच आहे. इनफॅक्ट माझं सगळंच तिचं आहे. हो ना दिशू? दक्ष तिच्याकडे प्रेमाने पाहत म्हणाला. आणि दीक्षाच्या मनात उकळ्या फुटत होत्या. अविनाशचा इरिटेट झालेला चेहरा तिच्या नजरेतून सुटला नव्हता. तिला मज्जा येत होती. दीक्षा, मला वाटते दर्शनने तुला माझ्याबद्दल सांगितलं असेल. सी, मी आधीच क्लिअर केलंय की तुझ्या डिवोर्सी असण्याचा मला काही इश्यू नाहीये. फक्त पुढे जाण्याआधी मला तुला भेटायला आणि जाणून घ्यायला आवडेल. I think तुला किंवा बाकीच्यांना काही प्रॉब्लेम नसावा. आणि असेल तरी I don't care. तो दक्षवर कटाक्ष टाकत म्हणाला. अविनाश, I know तुला मी आवडेल, पण काही गोष्टी वेळेत क्लिअर झालेल्या चांगल्या असतात. मी माझ्या फॅमिलीला सांगितलंय माझी अजूनही लग्नाची तयारी नाही. मला वेळ हवाय. सो जर तुला कुणी अशी मुलगी हवी असेल जी तू म्हणशील तसं वागेल, तू म्हणशील तेव्हा तुला भेटायला तयार होईल आणि लगेच तुझ्याशी लग्न करेल तर सॉरी टू से, तू चुकीच्या ठिकाणी आलायस. कारण आपल्या बाबतीत तसं काहीही होणार नाहीये. दीक्षा शांतपणे म्हणाली. What? Really? पण माझ्यासमोर तर खूप वेगळं पिक्चर पोर्ट केलं गेलंय. मला तुझ्या घरच्यांनी सांगितलंय की तू मला भेटायला होकार दिलायस. अविनाश म्हणाला. नो वे, मी असं काहीही बोलले नाहीये. दीक्षा म्हणाली. असेलही कदाचित, पण तरीही I think आपण भेटायला हवं. I mean आता तू विचार करू शकतेस ना? आत्तापर्यंत तू मला पाहिलं नव्हतंस. आता मी तुझ्यासमोर आहे.
I am sure you will rethink, Avinash हसत म्हणाला. रिथिंक म्हणे. वानरवंश. दक्षचं मन अग्रेसिव्ह व्हायला लागलं होतं. ओके then, आम्ही येतो. Let's be in touch Diksha. Avinash हसत अनिशाला तिकडून घेऊन गेला. दीक्षा काहीच बोलली नाही. तिचं दक्षकडे लक्ष गेलं, तो ओकळत होता आतल्या आत. तिला हसू आलं. तो काय विचार करत असणार हे तिला चांगलंच माहीत होतं. Just three days Daksh. जळका कांदा. ती स्वतःशीच हसली. चला निघायचं? तिने विचारलं. ऑफकोर्स. तुला प्रेमाच्या गप्पा मारायच्या असतील त्याच्यासोबत तर थांब तू. दक्ष तोंड वाकडं करत म्हणाला. प्रेमाच्या गप्पा तर मारायच्याच आहेत मला. खूप साऱ्या. तेही करू आपण. दीक्षा मिश्किल हसत त्याच्याजवळ गेली. पण सध्या ना मला घरी जायचंय आपल्या. दीक्षा आपल्या या शब्दावर जोर देत म्हणाली आणि हसत पुढे निघून गेली. दिव्याही गालातल्या गालात हसत तिच्यामागे गेली. आपल्या घरी? दक्ष, ती आपल्या म्हणाली. येस, आपलं घर. ओय एक मिनिट, उडायचं नाहीये दक्ष. बेभरवशाचं टुट्टू आहे ते. बोलते एक, करते भलतंच. माझं मन असं उंच उंच उडतं पतंगासारखं आणि ऐन मोक्याच्या वेळेस ही बाई मांजा कापते. नो नो दक्ष नो, मांजा सांभाळायला हवा. दुष्ट पोरगी. दक्ष मनातल्या मनात बडबड करत दोघींसोबत घरी निघून गेला. दीक्षा आणि दक्ष घरी आले खरे, पण दोघांच्याही डोक्यात सध्या एकच विषय घोळत होता. अविनाश सरदेसाई. दोघे आपापल्या परीने विचार करत होते, त्याला कसं कटवता येईल त्याचा. दक्ष रूममध्ये आला तोच तणतणत. किती उच्च दर्जाचा चिपकू होता तो. कसा पाहत होता दिशूकडे. असं वाटत होतं द्यावे दोन सणसणीत पंचेस ठेवून. दिशू यार काय करतेस तू? मुंबईला यासाठी आलीस का? छ्या, त्यापेक्षा मीच बोलू का परत एकदा तिच्याशी? नाही, नको दक्ष. आपलं ठरलंय बा तिला फोर्स करायचा नाही म्हणून. तिला हवं तेव्हा बोलेल ती. पण नाही बोलली तर? छ्या, असं कसं होईल? तिला बोलावंच लागेल. हो हो, बोलावंच लागेल. दक्ष एकटाच बडबडत रूमभर फिरत होता. तिकडे दीक्षाचीही थोड्याफार फरकाने सेमच अवस्था होती. यार ये तो गले ही पड गया. ही बॅड घालवणं तेवढं सोपं दिसत नाही. एकदा भेटून स्पष्ट बोलावं का त्याच्याशी? हो, मला वाटतं हेच बेटर होईल. एक घाव दोन तुकडे करूनच टाकते म्हणजे निदान माझा पिच्छा तरी सोडेल हा बाबा. दीक्षा मनाशी ठरवत होती. आधी या फुग्याला सांगावं लागेल त्याला भेटते म्हणून, नाहीतर चुकून कुठून कळलं तर बलूनचा हॉट एअर बलून व्हायचा. दीक्षा स्वतःशीच हसली. दुसऱ्या दिवशी दक्षशी बोलायचं ठरवून ती झोपायला गेली. सकाळी दीक्षाला जाग आली ती मेसेज टूननेच. Good morning. अविनाशचा मेसेज आणि तिने कपाळावर हात मारला. काही की गुड मॉर्निंग. स्वतःशीच पुटपुटत तिने त्याचा मेसेज इग्नोर केला आणि आवरायला गेली. दक्ष नेहमीप्रमाणे तयार होऊन ब्रेकफास्टसाठी खाली आला. नाथा काका, नाश्ता? त्याचा आवाज ऐकून दीक्षा बाहेर आली आणि तिने त्याच्यासमोर फ्रूट प्लेट ठेवली. सुरू कर. तुझं आमलेट आणतायत नाथा काका, असं म्हणत ती त्याच्या शेजारच्या चेअरवर बसली. उफ, स्वीट मॉर्निंग. दक्षचं मन खुदकुदलं. त्याने फोर्क हातात घेतलाच होता की शेजारी ठेवलेल्या दीक्षाच्या फोनची मेसेज टून परत वाजली. आता दीक्षासोबत त्याचंही लक्ष गेलं फोनकडे आणि अविनाशचं नाव पाहून साहेबांच्या कपाळावर आठ्यांचं जाळं विणलं गेलं.
त्याने जोर लावून फोर्क पपईच्या फोडीत खुपसला आणि दीक्षाने कसंबसं हसू आवरलं. फोनकडे नजरेचे तीर चालवत दक्षने कचकन पपई चावली. दीक्षाने मुद्दाम मेसेज ओपन केला. कुठलातरी फिलॉसॉफिकल मेसेज फॉरवर्ड केला होता अविनाशने. दक्ष तिरप्या नजरेने वाचत होता. एवढाच संत महात्मा आहे तर हिमालयात जा म्हणावं तपश्चर्येला. माझ्या शकुंतलेवर कशाला डोरे डालतोय? दक्षचं मन चरफडलं. दक्ष? दीक्षाने प्रेमाने हाक मारली. हम्म. दक्षने फुगून हुंकार दिला. त्या क्षणी दीक्षाला कढईतली फुगलेली पुरी आठवली आणि तिने हसू दाबलं. हिरा यायचं म्हणतेय वीकेंडला, चालेल ना? दीक्षाने विचारलं. ओह ग्रेट, त्यात विचारायचं काय? तुझंच घर आहे. तू तुझ्या फ्रेंड्सना बोलावू शकतेस कधीही. आणि हिरा छान आहे, आईलाही आवडेल. दक्ष म्हणाला तशी दीक्षाने त्याला स्माईल दिली. अजून एक, तो अविनाश? दीक्षा बोलत होती की तो पण येणारे का वीकेंडला? दक्षने खोचकपणे विचारलं. नाही रे, मी त्याला भेटणारे. दीक्षा म्हणाली आणि दक्षने प्लेटमधल्या कलिंगडाचा फोर्कने कोथळा बाहेर काढला. मग मी काय करावं असं वाटतंय तुला? तुमचे फोटो काढायला येऊ का? त्याने तिरकसपणे विचारलं. अगं ते ते कलिंगड आणि हा सारखेच दिसतायत. लालेलाल. दीक्षा मनात विचार करत खुदकन हसली. काय झाले दात काढायला? त्याने रूडली विचारलं. काही नाही. हा तर मी म्हणत होते मी अविनाशला भेटतेय. ॲक्च्युली मला वाटते काहीतरी मिसकम्युनिकेशन झालंय. ते भेटून क्लॅरिफाय करावं असं वाटतंय मला. फोनवर त्याला कितपत कळेल मला डाऊटच आहे. दीक्षा हलकी हसली. तू सगळं ठरवलंच आहेस तर मला सांगायची फॉर्मॅलिटी तरी कशाला करतेस? Do what you want. तसंही मला काय करायचंय तू कुणाला भेटतेस, काय करतेस त्याच्याशी. You are free to take your own decisions. Daksh दुखावलेल्या स्वरात म्हणाला आणि उठला. ब्रेकफास्ट तर संपव. दीक्षा म्हणाली. नो thanks, पोट भरलंय. दक्ष. दीक्षा हाक मारत होती पण तिच्याकडे न पाहता तो सरळ बाहेर निघून गेला. उफ्फ, ये गुस्सा. आता मनवावंच लागेल दक्षबाबूंना. दीक्षाने मनाशीच विचार करत ब्रेकफास्ट संपवला आणि आवरायला गेली. तर फ्रेंड्स, आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.